नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज देशात एकोणीसशे पंच्याहत्तर साली काँग्रेस इंदिरा गांधीने लावलेली आणीबाणी आणि त्याचे जूनमध्ये पन्नास वर्ष झाली आणि त्या पन्नास वर्षाचा स्मरण करून भारतीय जनता पार्टीने काँग्रेस आणि काँग्रेसच्या नीतीविरुद्ध टीका शस्त्र उज उगवलं उगारलं आणि काँग्रेसच्या राज्याच्या आणीबाणीच्या काळात पन्नास वर्षापूर्वी कशा प्रकारे जनतेचं शोषण झालं, कशा प्रकारच्या गोष्टी, कार्यकर्त्यांवर अन्याय झाला, विरोधी पक्षावर अन्याय झाला, याचा त्याने उहापोह करून आमचं सरकार कसं चांगलं आहे असं दाखवण्याचा केवलवाणी प्रयत्न केलेला आहे. आता आणीबाणी जाऊन जवळजवळ पन्नास वर्ष झाली आणि त्याचा फटका इंदिरा गांधींना बसला. जनतेने पराभव त्यांचा केला आणि जनता सरकार त्यावेळेला बसले आणि मोरारजी देसाई पंतप्रधान आणि त्यानंतर जनता सरकार हे कोसळलं आणि त्यानंतर आतापर्यंतची वाटचाल, मध्यंतरी अटल बिहारी वाजपेयी यांचं सरकार होतं. दोन हजार चार ते दोन हजार नऊपर्यंत एक संयुक्त सरकार काँग्रेस आणि त्यांच्या आघाडीतर्फे मनमोहन सिंग पंतप्रधान त्यांनी चालवलं आणि अशा प्रकारे एकोणीसशे दोन हजार एकोणीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मोदी सरकार, ज्याने लोकांना बरंच आश्वासन दिले, पंधरा पंधरा लाख रुपये आम्ही लोकांच्या मध्ये देऊ, भ्रष्टाचार मुक्त करू आणि एक चांगलं प्रशासन देऊन देशाला आधुनिकतेकडे नेऊ अशा प्रकारचे वचन देऊन आणि दिल्लीच्या जंतर मंतरवर अण्णा हजारे, अरविंद केजरीवाल, किरण बेदी यांनी मोठ्या स्वरूपात आंदोलन केलं आणि लोकपाल लागू करा आणि लोकपाल लागू झाला तर या देशातील भ्रष्टाचार नष्ट होईल अशा आशयाने आणि त्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि त्यांची भांडवलदार मंडळी यांनी त्या आंदोलनाचा मोठा बाऊज केला आणि त्याचा फटका काँग्रेसला बसला आणि देशामध्ये काँग्रेसची सरकार हे खाली आलं. आणि दोन हजार चौदा जुमलेबाज सरकार दोन हजार चौदापासून आलेलं आहे हे नरेंद्र मोदी यांचं. आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकोणीसला ज्या ठिकाणी परत मोदी यांना सत्ता मिळाली आणि देशप्रेमावर त्या संदर्भात त्यांची भूमिका झाली आणि गेले चौदा अकरा वर्ष मोदी यांचं सरकार चाललेलं आहे आणि चारसो पारचा नारा देताना दोन हजार चोवीसला मोदींना फक्त दोनशे चाळीसपर्यंतच मजल मारता आली आणि सत्ता हे टेकूवर आहे. चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्या टेकूवर ही सत्ता चाललेली आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये निम्म्याहून अधिक खासदार हे काँग्रेसचेच आयात केलेले आहेत. त्यामुळं आणीबाणीनंतर गेलेले पन्नास व पन्नास वर्षांपूर्वी आणीबाणीने काँग्रेसने असं केलं तसं केलं, आणि आम्ही कसं चांगलं काम करतो हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न असासाठी की काँग्रेसची जी आणीबाणी होती ती घोषित होती, इंदिरा गांधी यांनी आणीबाणी घोषित केली होती, परंतु जवळजवळ दोन हजार एकोणीस ते आता दोन हजार पंचवीसपर्यंत भारतीय जनता पार्टीची अघोषित आणीबाणी सुरू झालेली आहे. सर्वत्र बेकारी आहे आणि नोकऱ्यांचा तर विचारूच नका, सर्व खाजगीकरण, सर्व अडाणी अंबानी सारख्या उद्योगपतींना सर्व देशाची संपत्ती देण्याचा प्रयत्न, अर्थकारणापासून आर्थिक नीती आणि त्यामुळं बेकारी वाढलेली आहे, जी डी पी खाली आलेला आहे आणि सिंदूर नावाचं ऑपरेशन आणि त्या ऑपरेशनच्या नावावर आपण सत्ता हस्तगत करू अशा प्रकारे त्यांनी केलेला केविलवाणा प्रयत्न, परंतु तो त्यांच्याच अंगलट आलेला आहे आणि सिंदूरमुळं भारताचीच नुकसान झालं आणि पाकिस्तान प्रबल झाला अशी आजची परिस्थिती आहे. स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही जी त्रिसूत्री आहे ही सूत्री घटनेमध्ये आहे आणि ही घटनेमध्ये बदल झाला पाहिजे असं होसबोले जे संघ चालक आहेत, सर सेक्रेटरी आहे ते म्हणतात आणि या गोष्टी एकदम चुकीच्या चालू आहेत. घटना बदलणार नाही असं म्हणणारे काँग्रेसला विरोध करताना, आणीबाणीला विरोध करताना घटनेचाच बदल करण्याचा निर्णय घेत आहे आणि या देशातील जे गोरगरीब जनता आहे ही पिडलेली आहे. स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि हे स्वातंत्र्य कशासाठी आहे? जनतेच्या विकासासाठी असो. पारतंत्र्यात ब्रिटिशांच्या विरोधात जनता एकवटली आणि त्यांनी स्वातंत्र्य मिळवलं आणि ते स्वातंत्र्य आता आपल्याला सामान्यांना फळं मिळणं गरजेचं असताना देखील आतापर्यंत अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली पण त्या स्वातंत्र्याचा उपभोग येथील जनतेला मिळाला नाही. मग काँग्रेस सरकार असो की बी जे पी सरकार असो किंवा अन्य दलाची इतर काही सरकार असो, ज्याने अभिप्रेत स्वातंत्र्य, समता आणि बंधुता याची नीती राबवली नाही आणि त्यामुळे देशामध्ये येथील जनता गरिबीच राहिली, गरीब गरीब राहिलेला आहे आणि श्रीमंत श्रीमंत होत चाललेला आहे आणि गरीब आणि श्रीमंताची जी काही दरी वाढत चाललेली आहे त्यामुळे देशाच्या लोकशाही पन्नास वर्ष भारतीय जनता पार्टीने जे काही आणीबाणीचा सांगून जे साजरा केला आणि त्यांनी आपली तुलना इंदिरा सरकार आणि भारतीय जनता पार्टी यांची तुलना केली, पण त्या तुलनेमध्ये दोन्ही सरकारं विफल झालेली आहेत आणि मध्यंतर आलेले काही जनता दल आणि इतर लोकांचं पण सरकार कोणीही स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या संदर्भात भूमिका घेतली नाही, देशाच्या अर्थव्यवस्थेच्या संदर्भात भूमिका घेतली नाही. येथील जनतेला प्रबल करण्याचा कुठलाच भूमिका नाही. आणि असं असताना घटनेमध्ये स्वा समता, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता हे असताना या ठिकाणी जे समाजवाद शब्द आहे आणि समाजवाद शब्द काढावा, धर्मनिरपेक्ष शब्द काढावा, अशा काही प्रकार चाललेले आहेत. याचा अर्थ घटना ही बदलण्याचा प्रकार चाललेला आहे आणि लोकांना आवाज लोकांचा दडपण्याचं काम करण्यासाठी महाराष्ट्र शासन देखील नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार पंचवीसच्या नावाखाली जनतेचा आवाज बंद करण्यासाठीचं धोरण आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे, कायदे आणण्याचा प्रयत्न चाललेला आहे. या संदर्भात जनतेने सावध राहायला पाहिजे. या देशाची लोकशाही टिकवण्यासाठी आता आपल्याला जनतेनेच रस्त्यावर उतरून सरकारला लोकशाहीची त्रिसूत्रीची जाणीव करून द्यायला पाहिजे आणि तरच ही लोकशाही आपल्याला अभिप्रेत असलेली त्याचा फायदा होणार आहे. बघूया जनता कशा प्रकारे घेते. आता मीडिया जो आहे तो भारतीय जनता पार्टीने आपल्या कब्जामध्ये घेतलेला आहे आणि त्या E D, C D, C B I आणि जे काही न्यायालय वगैरे आपल्या त्यांच्यावर दबाव टाकून आपल्याकडे घेण्याचा जो प्रकार चाललेला आहे, अघोषित आणीबाणी आहे आणि या संदर्भात लोकांनी आता विचार करणं गरजेचं आहे आणि लोकशाही प्रबल होण्यासाठी लोकांनी आपलं सर्व योगदान द्यावं अशी अपेक्षा आहे. बघूया आता काय होतं. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.